Suraj Foundation Group of Navkrushna Valley School and Junior कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता सेवानिवृत्त सैनिक पांडुरंग शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.